आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज. ढाकणी तालुका माण येथे महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी एकावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. म्हसवड पोलिसात सदर महिलेने फिर्याद दाखल केली असून अधिक तपास एपीआय अक्षय सोनवणे हे करीत आहेत. अधिक माहिती अशी, ढाकणी येथील साबळ्याचे शेत शिवारामध्ये सदर पीडित महिला ही खुरपणी करीत असताना मल्हारी पांडुरंग खाडे वय वर्ष अठ्ठेचाळीस राहणार ढाकणी तालुका माण जिल्हा सातारा हा आरोपी तिथे आला आणि त्याने त्या आरोपीने सदर महिलेला उसने दिलेल्या पैशाची मागणी केली. यावेळेला तिने पैसे देण्यास नकार दिला असता तिच्या ब्लाऊजमध्ये हात घालून गैरवर्तन केले व तिच्या ब्लाऊजमध्ये असणारे दोन हजार रुपये काढून घेतले व तो पळून गेला, अशी फिर्याद सदर महिलेने म्हसवड पोलिसात केलेली आहे. यावरून म्हसवड पोलिसात गुन्हा दाखल केलेला आहे. मात्र सदरचा आरोपी हा ग्रामसेवक पदावर कार्यरत असून जावली येथे तो ग्रामसेवक म्हणून काम करीत आहे. त्याच्या या वर्तनामुळं एकच खळबळ उडाली असून सरकारी नोकरांनी अशा प्रकारचं कृत्य केल्यामुळं लोकांमध्ये चर्चा होत असून या आरोपीला तात्काळ अटक करून शिक्षा करण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे. हाजी लोखंडे, म्हसवड प्रतिनिधी. आपण पाहतात mandeshi news.